नमस्कार. आपल्या सर्वांच्या अत्यंत आवडत्या आणि भावनिक सणाच्या म्हणजेच गणेश चतुर्थीच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा. श्री गणरायाचं आपल्या सर्वांवर सदैव कृपाछत्र राहो आणि आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती नांदो हीच गणेश चरणी प्रार्थना. चवथ म्हणजे केवळ धार्मिक सण नाही, तर ती आपली समृद्ध परंपरा, आपले संस्कार आणि कुटुंबातील एकात्मतेचे प्रतीक आहे. आपल्या माटोळीच्या सजावटीत, आरत्यांमधून आणि एकत्र येऊन केलेल्या पूजेमध्ये जी ऊर्जा असते तीच गोव्याची खरी ओळख आहे. गणपती, अधिपती, वनपती अशी विविध नावे असलेल्या गणेशाची पूजा आपण शांततेत आणि वर्ष परंपरेनुसार अत्यंत पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करूया आणि निसर्गाचा समृद्ध वारसा पुढील पिढीसाठी जपूया, कारण तीच आपली खरी ओळख आणि जबाबदारी आहे. परतून एक फावट तुमकां गणेश चतुर्थीच्यो सगळ्यांक परबी दिता. देव बरें करूं.